नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण हनुमान जयंतीनिमित्त पाहणार आहोत अमेरिकेतील एक भव्य असे कार्यसिद्धी हनुमान टेम्पल. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे मंदिराचा हा बाहेरचा भाग आहे. बाहेर खूप सुंदर असे मोठे मोठे हत्ती या ठिकाणी आहेत, दोन असे मोठे. आणि हे खूप मोठं असं मंदिर आहे. म्हणजे याचं नाव कार्यसिद्धी हनुमान टेम्पल आहे. हे टेक्सास येथे आहे, डॅलस टेक्सास. आतमध्ये असे म्हणजे हे बाहेरून मोठं मंदिर आहे आणि आतमध्ये असे छोटे छोटे मंदिर आहेत. म्हणजे राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांचं एक मध्यभागी एक हे आहे. तुम्ही आतमध्ये जेव्हा मी दाखवेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. तिथे बाहेरचा मोठा परिसर आहे, खूप मोठं असं हे मंदिर आहे. इथं गाडी म्हणजे कार पार्किंग वगैरे पण खूप मोठं आहे. आता आपण आतमध्ये बघूयात केवढी मोठी इथे लाईन लागली आहे. हे हनुमान जयंती आहे म्हणूनच नाही तर इथे दर शनिवार रविवारी म्हणजे शनिवारी खूप गर्दी असते या मंदिरामध्ये. आणि कोणताही आपला सण असेल भारतामधला तर इथे हा सेलिब्रेट केला जातो. इथे व्हाईट जे मध्ये एक मंदिराचा भाग दिसतोय तिथे आहे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचं मूर्ती आहे. त्याच्यानंतर त्याच्याच उजव्या बाजूला दुर्गा देवीचं मंदिर आहे. नंतर त्याच्या बॅक साईडला गणपतीचं मंदिर आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला आहे दत्तात्रयाचं मंदिर. त्यानंतर महादेवाची पिंड, हे मध्यभागचं हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम. हे समोर ज्या देवी आपल्याला दिसत आहेत हे नवरात्रीच्या वेळेस त्यांनी समोर देवींचं पूजन केलं होतं. सर्व अष्टभुजा देवी इथे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता किती मोठी लाईन इथे आहे. असं वाटणारच नाही तुम्हाला की हे अमेरिकेचं मंदिर आहे. या मंदिरात आल्यानंतर खूप छान प्रसन्न असं वातावरण असतं. आम्ही इथे मोस्टली म्हणजे महिन्यामधून एक किंवा दोन वेळा नक्की या मंदिराला भेट देतो दर्शन करण्यासाठी. तुम्हाला आजचा हा हनुमान मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.